नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नातून मागासवर्गीय स्मशानभूमीचे काम युद्धपातळीवर सुरू. मेहकर मतदारसंघातील सर्व समाजाला समान न्याय देण्यासाठी संजय रायमुलकर साहेब यांचा नेहमीच पुढाकार. माझ्या मतदारसंघात कोणत्याच समाजावर अन्याय होऊ देणार नाही. खंडाळा देवी येथे सव्वीस लाख रुपये विकास निधी देऊन मागासवर्गीय समाज बांधवांच्या स्मशानभूमीचं काम सुरू. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी येथे मागासवर्गीय समाज बांधवांसाठी स्वतंत्र स्मशानभूमीचं काम युद्ध पातळीवर चांगल्या प्रकारे सुरू आहे. मेहकर मतदारसंघातील सर्व समाजाला समान न्याय देण्यासाठी संजय रायमुलकर साहेब यांचा नेहमीच पुढाकार राहिलेला आहे. माझ्या मतदारसंघात मी कोणत्याच समाजावर अन्याय होऊ देणार नाही, असं संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. खंडाळा देवी येथे सव्वीस लाख रुपये विकास निधी देऊन मागासवर्गीय समाज बांधवांच्या स्मशानभूमीचं काम सुरू आहे. मेहकर व लोणार तालुक्यात प्रत्येक समाजाला समान न्याय देण्यासाठी संजय रायमुलकर साहेब हे नेहमीच प्रयत्न करत असतात. कोणत्याच समाजावर अन्याय झाला नाही पाहिजे. प्रत्येकाचा विकास करणं हे माझं कर्तव्यच आहे. त्यामुळे प्रत्येक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करीत राहीन, असे संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितले. खंडाळा देवी येथे जवळपास सव्वीस लाख रुपये खर्च करून मागासवर्गीय समाज बांधवांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी बांधण्यात येत आहे. सरपंच रतन पाटील मानगाले यांच्या मागणीनुसार संजय रायमुलकर साहेब यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी देऊन स्मशानभूमीचं काम सुरू केलं आहे. राजकारण करत असताना रायमुलकर साहेब यांनी कधीही जातीभेद व पक्षभेद केलेला नाही. मेहकर मतदारसंघातील प्रत्येक मतदार हे माझ्या कुटुंबातील एक सदस्य आहेत व मी त्यांच्याच घरातील एक सदस्य असून मी त्यांना मतदार म्हणून कधी पाहतच नाही. आपल्या कुटुंबातील आपला एक परिवार आहे असं समजून मी सदैव निपक्ष विकासात्मक कामे करत असतो. त्यावेळीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी मेहकर मतदारसंघावर विशेष लक्ष देऊन हजारो कोटीची विकास कामे दिलेली आहेत. ही कामे मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावामध्ये सुरू आहेत, तर काही कामे लवकरच सुरू होणार आहेत.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून फेसबुक लाईव्ह आलो आहोत. आपण आपण आहोत आज खंडाळा देवीमध्ये. म्हणजे सकाळपासून आपण खंडाळा देवी गावातील काही कामं दाखवत आहोत.
अगोदर ग्रामपंचायत भवन दाखवलं, त्यानंतर शाळा दाखवली आपण जिल्हा परिषदची, आणि आता स्मशानभूमीचं बांधकाम चालू आहे या ठिकाणी. म्हणजे खंडाळा देवी गावाला दोन स्मशानभूमी एक गावामध्ये आपण तुम्हाला दाखवली या अगोदर, आणि दुसरं बांधकाम चालू आहे. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून स्मशानभूमीचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. वॉल कंपाऊंड झालेला आहे, बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तुम्हाला काही गोष्टी दाखवतो या ठिकाणच्या, रस्ता दाखवतो इकडे येण्यासाठी. हा रस्ता आहे, म्हणजे रस्त्यावर आणि गावाकडून याचा रस्ता आहे, स्मशानभूमीकडे येण्याचा रस्ता आहे हो. या ठिकाणचं बांधकाम दाखवतो तुम्हाला आता. हे वॉल कंपाऊंडचं बांधकाम चालू आहे. काम अगदी उत्कृष्ट आणि चांगलं चालू आहे. ठेकेदार कोण आहे ते आपल्याला काय सध्या माहिती नाही त्याबद्दल, पण काम अतिशय चांगलं चालू आहे. आतून काही भाग दाखवतो स्मशानभूमीचा तुम्हाला. चोहोबाजूनं अगदी व्यवस्थित कंपाऊंड वॉल सुरू आहे या ठिकाणी. सव्वीस लाख रुपये खर्च करून या ठिकाणचं स्मशानभूमीचं काम चालू आहे. वॉल कंपाऊंड आणि अंतर्गत काही विकास असले म्हणजे गट्टू टाकणे किंवा इतर काही गोष्टी असल्या तर यासाठी वीस लाख रुपये आणि जो रस्ता मी तुम्हाला दाखवला आत्ता त्या रस्ता सहा लाख रुपये, म्हणजे असे सव्वीस लाख रुपयाचं हे काम चालू आहे या ठिकाणी. काम अगदी वेळेवर आणि चांगल्या दर्जाचं सुरू आहे. मिस्त्री लोक असो कोणी असो कामाची काळजी घेत आहे. पाणी मारणे, मटेरियल चांगलं वापरणे, अगदी व्यवस्थित काम चालू आहे. म्हणजे गाव कोणतंही असलं तरी गावामध्ये वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणे हे एक तर सरपंच किंवा जे लोकप्रतिनिधी असतात, खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, सरपंच असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, यांच्या माध्यमातून प्रत्येक आपल्या मेहकर मतदारसंघात मागील अडीच वर्षाच्या काळामध्ये हजारो कोटी रुपये निधी आलेला आहे. त्या निधीमधून आज प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी कामे सुरू आहेत. सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे प्रत्येक गावामध्ये सुरू आहेत. खंडाळा देवी या गावामध्ये ग्रामपंचायत भवन, शाळेची, त्यानंतर स्मशानभूमीचं बांधकाम मी तुम्हाला सध्या दाखवतच आहे. त्या ठिकाणी आपण उभे आहोत. मिस्त्री लोक अगदी वेळेवर आणि चांगलं दर्जाचं काम करत आहेत, समोर दिसतच आहे तुम्हाला. पाणी सुद्धा वेळेवर मारतात, म्हणजे बांधकाम झाल्यानंतर पाणी अतिशय आवश्यक आहे, नाहीतर बांधकाम चिरा पडतात किंवा खराब होते आणि लवकर ते बांधकाम निकृष्ट होऊन पडतात भीती, पण तसं या ठिकाणी काही दिसत नाही. पाणी मारणेसुद्धा अगदी वेळेवर सुरू आहे. सव्वीस लाख रुपये खर्च करून खंडाळा गावामध्ये दुसरी स्मशानभूमीचं बांधकाम सुरू आहे. आज आपण खंडाळा गावात आहोत. मेहकर तालुक्यातील खंडाळा गाव आहे. खानापूर जामगाव गट ग्रामपंचायत मिळून सरपंच रतन पाटील मानगाले यांच्या पाठपुराव्यामुळे सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मोठ्या प्रमाणात विकास निधी देऊन खंडाळा गावामध्ये विकासात्मक कायापालट करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सर्व विकास कामे सुरू आहेत.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.